भारतीय जनता पार्टी तांडा वस्ती संपर्क अभियानाचे प्रदेश सहसंयोजक, श्री सेवादास शिक्षण प्रसारक मंडळाचे सचिव तथा नांदेड वाघाळा शहर महापालिकेचे माजी नगरसेवक ॲडव्होकेट श्रीनिवास नानासाहेबजी जाधव यांचा वाढदिवस आज दिनांक सहा नोव्हेंबर रोजी विविध कार्यक्रमानं साजरा. सामाजिक, शैक्षणिक, राजकारण क्षेत्रातील एक नव आश्वासक चेहरा म्हणजे ॲडव्होकेट श्रीनिवास जाधव. त्यांचा आज दिनांक सहा नोव्हेंबर रोजी वाढदिवस. त्यांचा हा वाढदिवस विविध कार्यक्रमानं साजरा करण्यात आला. ॲडव्होकेट श्रीनिवास नानासाहेब जाधव यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर नानासाहेब जाधव हे होते. तर या वाढदिवसाच्या कार्यक्रमाच्या मंचावर प्रमुख पाहुणे म्हणून भारतीय जनता पार्टीचे महानगर जिल्हाध्यक्ष तथा माजी आमदार अमरनाथ राजूरकर यांच्या समवेत तांडावस्ती संपर्क अभियानाचे प्रदेश संयोजक डॉक्टर मोहन चव्हाण, भाजपा युवा नेते संजय पाटील घोगरे, संजय इंगेवाड, उद्योजक रोहित सेठ शास्त्री अडकटलवार, उदय देशमुख, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जीवन पाटील घोगरे, भाजपा नांदेड दक्षिण तालुकाध्यक्ष विश्वंभर पाटील शिंदे, भाजपा सिडको मंडळाचे अध्यक्ष सचिन रावका, ॲडव्होकेट श्रीनिवास जाधव, त्यांच्या मातोश्री शांतादेवी जाधव, सिद्धार्थ गायकवाड, वैजनाथ देशमुख, सतीश बशवदे, ॲडव्होकेट विजय धोंडगे, राजू लांडगे, प्रमोद काळेवाड, अमोल येरगेवार यांच्या समवेत मान्यवरांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक राजू लांडगे यांनी केलं. प्रास्ताविकामध्ये माजी नगरसेवक श्रीनिवास जाधव यांनी नांदेड वाघाळा शहर महापालिका नगरसेवक असताना नव्हे तर इतरही वेळी विविध शैक्षणिक, सामाजिक कार्यात सहभाग नित्यानं त्यांनी घेतलेला आहे. त्यामुळेच आज वाढदिवसाच्या निमित्तानं एवढी जनता जमल्याचं त्यांनी आपल्या प्रास्ताविकात सांगितलं. भारतीय जनता पार्टी महानगर जिल्हाध्यक्ष माजी आमदार अमरनाथ राजूरकर यांनी आपल्या भाषणात पहिल्यांदा ॲडव्होकेट श्रीनिवास जाधव यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा दिल्या आणि ज्या काही उर्वरित इच्छा आकांक्षा आहेत त्या लवकरच पूर्ण होण्याकरिता सुद्धा शुभेच्छा देत आई जगदंबेकडे त्यांनी साकडंही यावेळी घातलं. अध्यक्षीय समारोपाप्रसंगी डॉक्टर नानासाहेब जाधव यांनी माजी नगरसेवक ॲडव्होकेट श्रीनिवास जाधव यांच्या कार्यकाळातील अनेक गोष्टींना त्यांनी उजाळा यावेळी दिला. माजी मुख्यमंत्री तथा भारतीय जनता पार्टीचे नेते, नांदेडचे विकास पुरुष माननीय अशोकराव चव्हाण साहेबांनी जाधव परिवारावर जो विश्वास दर्शविला त्याबद्दल जाधव परिवार त्यांचा सदैव ऋणात राहील असा आशावाद सुद्धा यावेळी अध्यक्षीय समारोपात कार्यक्रमात डॉक्टर नानासाहेब जाधव यांनी व्यक्त केला.
कार्यक्रमाचं सुरेख सूत्रसंचालन शाहीर गौतम पवार भुकमारीकर यांनी केलं, तर आभार यावेळी सहशिक्षक नागोराव ढवळे यांनी मानले. मान्यवरांच्या हस्ते यावेळी शालेय विद्यार्थ्यांना शालेय पाठ्यपुस्तकांचं वाटप करण्यात आलं. श्री सेवादास शिक्षण प्रसारक मंडळाचे प्राचार्य, प्राध्यापक, शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी तसंच अक्षय मुपडे मित्रपरिवार व भारतीय जनता पार्टी पदाधिकारी, कार्यकर्ते ॲडव्होकेट श्रीनिवास जाधव वाढदिवस कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. दिनांक सहा नोव्हेंबर रोजी संपूर्ण दिवसभर महात्मा गांधी विद्यालय सिडको येथील प्रांगणात ॲडव्होकेट श्रीनिवास जाधव यांच्यावर वाढदिवसाच्या निमित्तानं शुभेच्छांचा वर्षाव सुरूच होता. भाजपाच्या महाराष्ट्र पातळीवरील नेते मंडळींनी भ्रमणध्वनीच्या माध्यमातून तर काहींनी व महाराष्ट्रातील विविध खात्याच्या मंत्री महोदयांनी पत्र पाठवून यावेळी ॲडव्होकेट श्रीनिवास जाधव यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. विविध पक्षांचे राजकीय नेते मंडळी, प्रामुख्यानं नांदेड जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी, सामाजिक, राजकीय, पत्रकारिता, शैक्षणिक, वैद्यकीय, वकील, प्राध्यापक, उद्योजक आदी मंडळींच्या माध्यमातून ॲडव्होकेट श्रीनिवास जाधव यांना वाढदिवशी शुभेच्छा देत अभिष्टचिंतन केलं जात होतं. ॲडव्होकेट श्रीनिवास जाधव यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं कार्यक्रमाचं सुरेख असं आयोजन केलेलं होतं. कार्यक्रमाच्या सुरुवातीला भारतीय जनता पार्टी महानगर जिल्हाध्यक्ष अमरनाथ राजूरकर व इतर भाजपा नेते मंडळींच्या वतीनं आणि मान्यवरांचं जेसीबीच्या माध्यमातून पुष्पवृष्टी व ढोल ताशांच्या गजरामध्ये स्वागत हे आकर्षणाचं केंद्र ठरलं होतं. शालेय विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तके वितरित केल्यानं मुलांच्या चेहऱ्यावर आनंद पाहायला मिळत होता. सर्वांसाठी कार्यक्रमानंतर भोजनाची व्यवस्था सुद्धा छान पद्धतीनं केलेली होती. Ekvrutta न्यूज चॅनलसाठी मी दिगंबर शिंदे, डिगा पाटील.